तर बघा मित्रांनो, भरपूर जणांचे मला कमेंट आले होते की आम्हाला नारी दूत ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्यासाठी प्रॉब्लेम येते किंवा लॉग इन होतच नाही आहे. तर त्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नक्की व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन अपडेट या चॅनलवरती मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जायचं. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला इथं सर्च करायचं आहे नारी दूत ॲप्लिकेशन म्हणून. तर इथं सर्च केल्यानंतर तुम्हाला नारी दूत ॲप्लिकेशन असं सर्च करायचं आहे. तर बघा, प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर लॉग इनसाठी लॉग इनसाठी मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर तिथं ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन तुम्हाला काय ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे, टिकमार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनचं ऑप्शन दिसतंय, लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, लॉग इन केलं, मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी इथं सबमिट करायचा आहे. तर बघा, ओ टी पी आला, ओ टी पी इथं टाकून घेऊ आपण. ओ टी पी टाकल्यानंतर इथं आपण व्हेरीफाय ओ टी पी येईल, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की तुमचा प्रोफाईल जे आहे ते अबू अपूर्ण आहे म्हणतात ते. तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर तुम्हाला प्रोफाईल कशा प्रकारे अपडेट करायचं ते मी इथे सांगणार आहे. बघा, इथे तुम्हाला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. तुमचं जे काही पूर्ण नाव असेल ते तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला ईमेल I D दिसेल. नंतर तुम्हाला इथं जिल्हा, जे काही तुमचा जिल्हा असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं नारी शक्ती टाईप असा असेल तर तिथं जे काही तुम्ही तुमचं जे महिला आहेत ते कोणत्या गृहिणी आहेत, ते कोणत्या सामान्य महिला आहेत की समूह संसाधन व्यक्ती आहेत, बचत गटचे अध्यक्ष आहेत, बचत गट सचिव आहेत, बचत गट सदस्य, याच्यातून कोणत्याही जर हे भरपूर ऑप्शन आहे तिथं, ह्याच्यामधून जे महिला समजा कोणतेही काम करत असेल ते सर्व या इथं सिलेक्ट आहेत. तर तुम्हाला इथं जर कोणती काम बाई अंगणवाडीमध्ये असेल, कुठं असेल तर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आमचं जे आहे सामान्य आहे, तर मी इथं सामान्य करून घेतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण नाव, ईमेल I D, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती टाईप हे क सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अपडेट करा, सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे.
अपडेट केल्यानंतर तुमचा जो प्रोफाईल आहे तुमचा जो प्रोफाईल आहे ते तुमच्या अशा प्रकारचे भरल्या जाईल. ते अशा आहे ना, अशा प्रकारचे तुम्ही प्रोफाईल जे तुमची आहे ते अशा प्रकारे अपडेट होऊन जाईल. इथं तुमचा मग name, email I D, mobile number, तालुका, जिल्हा आणि जे गृहिणी सिलेक्ट केली तुम्ही नारी शक्ती प्राधिकृत प्रकार ते इथं दिसेल. आणि तुम्हाला जर अजून प्रोफाईल अपडेट करायचं असेल तर पुन्हा एकदा तुम्ही अपडेट करू शकता आणि लॉग लॉग आउट करायचं असेल तर लॉग आउट देखील करू शकता. तर त्याच्यानंतर तुम्हाला आता फॉर्म कशा प्रकारे तुम्ही भरू शकता आणि तुम्हाला लागणारे कागदपत्र कोणकोणते आहेत ते मी इथं सांगणार आहे. बघा, तुम्हाला इथून बघा, इथं तुम्ही होम पेजवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथं तीन ऑप्शन दिसतील, माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर तुम्हाला इथं तीन ऑप्शन दिसतील. आणि तुम्हाला जर इथून केलेले अर्ज जर पाहायचं असेल तर तुम्हाला केलेले अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला जे फॉर्म भरले असतील ते तुम्हाला इथं दिसून जाईल. आणि जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर इथं बघा होम पेज दिसतंय, त्याच्यावर तुला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि माझी लाडकी बहीण योजनाचं फॉर्म भरायचं असेल तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली परमिशन देऊन टाकायचं. सर्व परमिशन दिल्यानंतर तुमचं तुमच्यासमोर अशा प्रकारचे फॉर्म ओपन होईल. ओपन झाल्यानंतर इथं महिलेचे पूर्ण नाव जे आधार कार्डवर आहे तेच तुम्हाला पूर्ण नाव इथे टाकायचे आहे. इथं पतीचे नाव किंवा वडिलाचे नाव, जर लग्न झालं असेल तर पतीचे नाव आणि झालं नसेल तर वडिलाचे नाव, तर तुम्हाला इथं पती किंवा वडील हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे महिलेचे जर लग्न झालेले नसेल, लग्न झालेलं असेल तर त्याच्या वडिलाचं पूर्ण नाव टाकायचं, महिलेचं नाव त्याच्या वडिलाचं नाव अशा प्रकारे टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं जन्मतारीख दिसत असेल, जन्मतारीख सिलेक्ट करून घ्यायची. कशा प्रकारे बघा, चोवीस सात दोन हजार चोवीस सात दोन हजार चोवीस अशा प्रकारे तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. जसं एक एक दोन हजार एक किंवा अशा प्रकारची जन्मतारीख तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे अर्जदाराचा अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे आणि इतर माहिती, तर बघा अर्धा अर्जदाराचा जे पत्ता असतो ते पूर्ण आधार कार्डवर जसा पत्ता आहे त्याचप्रमाणे तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथं टाकल्यानंतर तुम्हाला इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जे काही जिल्हा असेल तर जे जिल्हा सिलेक्ट करून घ्या. त्याच्या त्याच्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचं गाव सिलेक्ट टाकायचं इथं जे काही गाव असेल ते. आणि त्याच्यानंतर तुमची ग्रामपंचायत जिथं असेल ती ग्रामचे ग्रामपंचायत तुम्हाला टाकायचं आहे, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका. आणि त्याच्यानंतर तुमचं पिनकोड इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आधार नंबरशी लिंक आहे ते मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आधार कार्ड हे टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर शासनाच्या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, जर तुम्ही सरकारच्या इतर कोणत्याही आर्थिक योजनांचा लाभ घेत असाल तर होय करायचं, नसेल घेत असाल तर नाही करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली दिसत असेल वैवाहिक स्थिती, लग्न झालेलं असेल तर विवाहित करा आणि नसेल झालं अविवाहित करा. विधवा असेल, परित्यक्ता असेल, निराधार असेल, घटस्फोटित असेल, हे अशा प्रकारचे असे आहेत ते सिलेक्ट करून घ्यायचं. ते जे काय असेल. महिलेचा पर जन्म परराज्यात झाले आहे का? जर महिलेचा परराज्यात जन्म झाला असेल तर होय करायचं, नसेल झाला तर नाही करून टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे मेन पॉईंट आहे. आता अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील बघा, इथं बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, इथं बँक खातेधारक ज्याचं ज्या लाभार्थ्याचं नाव आहे, बँक खातं पासबुक आहे, त्याच्यावर जे पूर्ण नाव आहे तेच नाव तुम्हाला इथं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथं न चूक करता. आणि त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक, इथे तुम्हाला बँक खाते क्रमांक व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, न चूक करता व्यवस्थितपणे. आणि त्याच्यानंतर खाली आहे I F C code, तुम्हाला I F C code देखील व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आणि जर तुमचा आधार नंबर, मोबाईल आधार क्रमांक खात्याला जोडले असेल तर होय करायचं आहे आणि नसेल जोडलेलं तर नाही करायचं आहे. ठीक आहे, आधार लिंक असणे गरजेचं आहे तुम्हाला, त्याच्यामुळे तुला होयच करावं लागेल. ठीक आहे, आता तुम्हाला लागणारी इथे कागदपत्रे कोणकोणते आहेत बघा. एक आधार कार्ड अपलोड अपलोड करावं लागेल ते दोन्ही साईडला, आणि त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्यास दाखला, या तिन्हीतून एक जन्म प्रमाणपत्र लागेल. तुमच्याजवळ जर शाळा सोडल्यास दाखला असेल ते पण चालेल, जन्म प्रमाणपत्र असेल ते पण चालेल. आणि त्याच्यानंतर खाली उत्पन्न दाखला किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जे पंधरा वर्षाच्या अगोदरचे आहेत ते पण चालेल. आणि अर्जदाराचं हमीपत्र तुम्हाला ते भेटून जाईल या ॲप्लिकेशनमध्ये. ते नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं बँक पासबुक, बँक पासबुकचा तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि तिथं अपलोड करायचा आहे. महिलेचा जर जन्म राज्यात असेल तर त्याचे तुम्हाला इथं बघा, इथं तुम्हाला दस्तावेज जोडायचा आहे, पंधरा वर्षाचे रेशन कार्ड आणि मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला हे सल सिलेक्ट करायचं आहे. आणि अर्जदाराचा मग नंतर सगळे अपलोड केल्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर माहिती इथं अर्जदाराचे हमीपत्र हे सिलेक्ट करायचं आहे, स्वीकारा आणि त्याच्यानंतर माहिती जतन करा. याच्यावर जतन केली की तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. तुम्हाला ओ टी पी येईल, ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी सबमिट करा आणि तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही मोबाईल नंबर मोबाईलवरून लॉग इन करू शकता, अशा प्रकारे फॉर्म भरू शकता. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की पसंत आला असेल. व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचा आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळणार आहे. आणि आतापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.
तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.